भारत माता की माईकवर नका बोलू, यांचं ऐकायचं आहे.
जय.
मोदींना माहीत झालं पाहिजे का एक मोठ्या संतांचा सत्कार आज लहवित गावमध्ये चालू आहे. भारत माता की, गंगा माता की, गोदावरी माता की, यमुना माता की, गौ माता की, आज के आनंद की. आज या कार्यक्रमाला दिल्लीवरून यासाठी आलो का महाराष्ट्रातल्या एक मोठ्या विद्वान संतांचा सन्मान होतोय आणि त्याला दिल्ली अनुपस्थित आहे असं पाप होऊ नये म्हणून आलो. तसं तर राजाभाऊ आहेच, पण राजाभाऊंना तुम्ही पाठवलं होतं दिल्लीला आहे, मला पांडुरंगाने पाठवलं. राजाभाऊ तुमच्या समस्या तिथं समाधान करण्यासाठी पाठवलं आणि मला लाल किल्ल्यावर भगवा झेंडा लावण्यासाठी पाठवलं. आणि संतांच्या खुणा कशा असतात त्या कोणाला समजत नाही. खरं तर महाराज मला आधी बोलायला लावू शकत होते, पण त्यांनी चैतन्य महाराजांनी निर्माण केलेल्या चैतन्यानंतर कार्यक्रमाची एवढी मोठी उंची गाठल्यानंतर बोलायला लावलं. याचा संकेत मी असा समजतो, काला झाला कळस लावला, आता झेंडा लावायचा आहे. आणि मी दोन कारणांनी आलो. पहिलं कारण आहे की मला सत्कार करायचा आहे, सन्मान करायचा आहे. माझा 96 पासूनचा परिचय महाराजांशी. 1996 मी कॉलेज सुटलं होतं आणि अनेक लोक राजकारणात जा म्हणत होते. त्यावेळी मी ठरवलं का राजकारणात नाही जायचं, धर्मरक्षणाच्या कारणात जायचं. आणि त्यावेळी तो जो उत्सव झाला त्यानिमित्त महाराजांबरोबर चर्चा झाल्या, त्यांच्यातला विद्वान समजला. सहजपणे अनेक विद्वान असतात, फिरून अवघड करून गोष्टी सांगतात, म्हणून ते विद्वान मानले जातात. महाराज खूप सोप्या भाषेत विद्वत्ता सांगतात, ही त्यांची विशेषता. आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण सगळे इथं आलेलो आहे. मोठ्या संत परंपराचे वंशज या ठिकाणी आलेलो आहे. 75 वर्ष किती महत्वाचे हे आपण सगळे पाहतो. तसे 75 वर्ष हे लोकांच्या दृष्टीने रिटायरमेंटचं वय असतं, पण बाबांना रिटायर्ड आहे ना टायर्ड आहे, अजून लढाई चालू आहे आणि ती चालायची आहे. म्हणून त्या कार्याचा सन्मान करण्यासाठी, त्याला वंदन करण्यासाठी आलोच आहे. परंतु मला त्यांनी का बोलवलं, ते यासाठी बोलवलं कारण संतांनी निर्माण केलेल्या भक्तांना सैनिक बनवायची वेळ आलेली आहे.
आता पुन्हा ती स्थिती आलेली आणि हा प्रकृतीचा नियम आहे, चक्र फिरत असतं. आज आपण या ठिकाणी सगळे धार्मिक लोक आहोत, अनुशासित लोक आहोत. एवढं दिव्य या ठिकाणी ज्ञान दान आता चालू होतं. असं वाटलं की उठू नये, तुम्हाला वाटलं ना चालत राहावं. मी तर mumbai ला मला एक मीटिंगला 3 वाजता जायचं होतं, त्यांना मेसेज केला की मी 3 वाजता येऊ शकत नाही, 3ची मीटिंग 8ला करा. त्यांनी मला रिप्लाय केला, कुठं फसले का? मी रिप्लाय केला, फसलो नाही, रमलो. आणि हे परीक्षा फार घेतात. मी आलो, मला म्हटले त्या सोप्यावर बसा. त्यांना माहिती आहे का संत जिथं आहे तिथं मी संतांच्या पायाशी बसतो, सोप्यावर बसत नाही. आणि त्यातून मिळणाऱ्या शक्तीला घेऊन देशद्रोह्यांच्या छाताडावर बसतो. पण त्यांच्या लीला काय सांगायच्या. आता मी ज्यासाठी आलो ते हे की मी जसं म्हणलं की काला झाला, कळस लावला, आता धर्माची स्थापना झाली, धर्माची रक्षा गरजेची आहे. आपण एवढे सगळे धार्मिक लोक या ठिकाणी आहोत, पण आपण लोकतांत्रिक देशात राहतो. या देशामध्ये तुमची गुणवत्ता, तुमची भक्ती, तुमची इमानदारीने डोकं मोजली जातात. मी तुम्हाला विचारतो, या ठिकाणी बसलेल्या सगळ्या लोकांमध्ये आता धर्मरक्षासाठी जनसंख्या गरजेची आहे. आपली संख्या घटत चालली आहे. लोक लग्न करीत नाही, वेळेत करीत नाही, केलं तरी मुलं जन्माला घालीत नाही. म्हणून मी पण एक मागणी महाराज तुमच्याकडे आज मागायला आलेलो आहे, ती ही का जर हिंदूच नाही राहिला तर हिंदू धर्माचे परंपरा चालणार कशा? संख्येने आपण घटत चाललोय. नाशिक जिल्ह्याचा हिंदूंचा जन्मदर आहे 1.3, म्हणजे 2 हिंदू मिळून 103, म्हणजे 2 हिंदू सुद्धा जन्माला घालत नाही. मी इथं विचारतो, 4 जण, ज्या 4 मुलं ज्यांना आहे असे लोक हातवर करा बरं. किती लोक आहे? 4? कोणीच नाही, 3-4 लोक आहे फक्त, ते पण मागच्या पिढीचे आहे. मग जर आज तुमच्याकडं आता हाच प्रश्न जर तिकडं विचारला असता तर संख्या कुठून सुरू करावी लागली असती? हा, मग मला सांगा, जर तुम्ही राहिले नाही तर शिवाजी महाराजांचं नाव कोण घेणार, पांडुरंगाचं नाव कोण घेणार? ही परंपरा पुढं कशी चालत राहणार? आत्ता आत्ता परवा, कारण इथं सगळे विद्वान आहे म्हणून मी हे सांगतो, परवा टाटा सोशल कन्सल्टन्सीने एक रिपोर्ट जारी केला mumbai चा, का 2051 मध्ये mumbai चं इस्लामीकरण होणार. देशाची आर्थिक राजधानी, महाराष्ट्राची राजधानी, तुम्हाला स्वीकार आहे का? शिवाजी महाराजांनी यासाठीच हे केलं का?
तानाजींनी यासाठीच गड आणण्यासाठी रायबा घातला का? नाही ना. मग आपण भक्ती करतो, भक्ती केली पाहिजे, पण त्या शक्तीतून फक्त परिवार नाही चालवायचा आहे, देश चालवायचा आहे, धर्म चालवायचा आहे, संस्कृती चालवायची आणि त्याची रक्षा करायची आहे. महाराजांनी आपल्याकडे संतांनी या परंपरा सुरू केल्या. आपल्याकडचा जो टाळ आहे ना, मी उत्तर भारतात राहतो, बरेच लोक तिकडे जात असेल, तिकडचा टाळ हा एकदम पातळ असतो आणि महाराष्ट्रातला टाळ हा पाव किलोचा, अर्धा किलोचा असतो. तो यासाठी का टाळ हा हत्यार म्हणून सुद्धा वापरला जाऊ शकतो. आपल्याकडं नाठाळाच्या हात माती हानू काठी, पण आज नाठाळांनी या देशाला कब्जा करायचा ठरवला आहे. देशात संख्या घटत चाललेली आहे आणि जर हिंदूच नाही राहिला तर पुढं काय होईल? म्हणून महाराज तुम्ही सगळीकडे जाता, लोकांना उपदेश देता, एक उपदेश सगळ्या साधू संतांनी हाही द्यावा की परिवारासाठी तुम्हाला नियोजन म्हणून 2 मुलं पाहिजे असतील, पण धर्माच्या नियोजनासाठी किमान अजून 2 मुलं जन्माला जास्त घाला. आता अनेक जण म्हणाल का उपदेश देणं सोपं आहे, त्यांना सांभाळणार कोण? तर दुसऱ्या मुलाच्या नंतर जो मुलगा तुम्ही जन्माला घालाल तो तिसरा चौथा, त्याच्या शिक्षणाची जबाबदारी सुरेश चव्हाणकेची. आणि नुसतं शिक्षण देणार नाही तर त्याला असं शिकवणार का त्याची नोकरीची जबाबदारी सुद्धा माझी. आणि हे मी तुमच्याकडे काही मतदानासाठी मागत नाही, कारण मी तर त्या मार्केटमध्ये नाहीच आहे. हे मी यासाठी मागतो का तुमच्या पुढच्या पिढ्या पांडुरंगाचं नाव घेऊ शकल्या पाहिजे, पुढच्या पिढीत असे महाराज झाले पाहिजे. आणि म्हणून ही मागणी, कारण दर्शनाला जावं तर फक्त हात जोडून यावं नाही ना, काहीतरी मागितलं पण पाहिजे. आणि इतकी दिव्य संत मंडळी जिथं आहे त्यांच्या समोर न मागता गेलो तर मग दिल्लीला गेलोच कशाला. म्हणून या शुभेच्छा पुन्हा आपल्याला देतो महाराज, आणि या मागणीसह मनापासून अशी इच्छा व्यक्त करतो पांडुरंगाच्या चरणी की तुमचा 100वा वाढदिवसही या ठिकाणी साजरा करण्यासाठी आम्हाला सौभाग्य मिळावं. आणि 75 फक्त लहवित गावमध्ये साजरी झाली, लवकरच दिल्लीमध्येही एक कार्यक्रम आम्ही आमच्या वतीने ठेवू, त्यासाठीही आपण वेळ द्यावा हा आग्रह करतो आणि तुम्हालाही त्या कार्यक्रमाला निमंत्रित करतो. रामकृष्ण हरी.